आपल्या आयुष्यात आपल्याजवळ अशी काही माणसे असतात ज्यांना आपण कधीच गमवायचं नसतं, कारण अशी माणसं सारखी सारखी आपल्या आयुष्यात येत नाहीत. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही माणसांची लक्षणे बघणार आहोत. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आहात तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि आजचा टॉपिक खरंच खूप सुंदर आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया यातला पहिला पॉईंट कोणता आहे. पहिला पॉईंट हा आहे, जो व्यक्ती जो तुम्ही खुश असल्यावर तो खुश असतो, तुम्ही नाराज असल्यावर त्याला फरक पडतो आणि तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल आणण्यासाठी तो एफर्ट्स घेतो, प्रयत्न करतो. प्रयत्न करतो म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये, जसं की एक छान गुड मॉर्निंग मेसेज पाठवणे, एखादं चॉकलेट देणे किंवा तुम्हाला आवडत असलेला ड्रेस घालून तुमच्यासमोर येऊन उभे राहणे. अशा माणसाला कधीही गमवू नका. नेक्स्ट पॉईंट आहे, अशी व्यक्ती जिच्यासाठी तुम्ही प्रायोरिटी आहात, कारण आयुष्यभर साथ देणारी आणि तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्तीच तुमचं सर्वस्व असू शकते. नेक्स्ट पॉईंट आहे, जी व्यक्ती स्वतःची चूक मान्य करते. हो, मला माहीत आहे आपण मूवीजमध्ये बघतो की friendship in no sorry no thank you, पण असं नसतं, हे खूप चुकीचं आहे. उलट मी तर म्हणते कोणतंही नातं, म्हणजे ते नवरा बायकोचं नातं असू दे किंवा तुमचं मैत्रीचं नातं असू दे, कोणतंही नातं छान होण्यासाठी किंवा सुंदर होण्यासाठी thank you, sorry हे शब्द वापरलेच पाहिजेत. नाहीतर एखाद्याला कळणार कसं की दुसऱ्याला त्याची चूक मान्य आहे म्हणून. सो जो स्वतःची चूक मान्य करतो अशा व्यक्तीला कधीही गमावू नका. जर एखादा व्यक्ती तुमचा आदर करत असेल, रिस्पेक्ट करत असेल आणि आधारही देत असेल, तसेच तुमच्या फॅमिलीचा म्हणजे तुमच्या आईवडिलांचाही आदर करत असेल, अशा व्यक्तीला कधीही गमावू नका. तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला ॲक्सेप्ट करणारा, म्हणजेच तुमचं दिसणं, तुमचं वागणं, तुमचं राहणं, तुमचं शिक्षण आणि तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहात ती परिस्थिती ॲक्सेप्ट करणारा जर व्यक्ती तुमच्याजवळ असेल ना, तर त्याला कधीच गमावू नका. जर एखादी व्यक्ती तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेत असेल, जसं की तुम्हाला त्रास झाला की त्या व्यक्तीलाही त्रास होतो, तुमच्या एखाद्या आजारपणात त्याला औषधांच्या वेळा माहिती असणे किंवा तिला औषधांच्या वेळा माहिती असणे, अशा छोट्या छोट्या गोष्टीही खूप मॅटर करतात. त्यामुळे अशा व्यक्तीला कधीच गमावू नका. एखादा व्यक्ती तुमचं बोलणं पूर्ण मन लावून ऐकतो, त्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हाला पूर्ण खात्री आहे की तो तुमच्या बोलण्यावर कधीच हसणार नाही, उलट तुमच्या त्या बोलण्याची तो नेहमी रिस्पेक्ट करेल.
कितीही टेन्शन आलं तरी त्या व्यक्तीसोबत दहा मिनटं बोलल्यानंतर तुम्हाला रिलॅक्स वाटतं. अशा व्यक्तीला कधीही गमवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की अशी कोणती व्यक्ती आहे जिला तुम्हाला आयुष्यात कधीच गमवायचं नाही. Thank you.